नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर मी आता आलेली आहे गार्डनमध्ये. हे बघा सनसेटचं दृश्य किती छान असं दिसत आहे. तर चला मग आज लागते मी गार्डनच्या कामाला. इथं पहा सगळं सिमेंट कसं पडलेलं आहे तांदूळशाच्या भाजीवर. आता काय करते मी, ह्याचे शेंडे शेंडे काढून टाकून देते आणि फुटलं तर आता चांगलं फुटेल, कारण काल ना वरती प्लॅस्टर चाललेलं होतं आणि ते थोडं थोडं सिमेंट पडलेलं आहे. ते तेही लक्ष दिले नाहीत आणि माझ्याही लक्षात आलं नाही की इकडं मागे भाजी आहे आणि त्यांना सांभाळून करा असं मी पण त्यांना सांगितलं नाही. तर चला मग काही हरकत नाही, आता घरचंच काम चालू आहे, तर मग सिमेंट इकडे तर पडणारच. तर पहा मी आता सगळं तोडून घेतले पानं पानं आणि हे टाकून देते सगळं पानं, आणि मग आणि चांगलं फुटेल. हे पहा मोठी घोळची भाजी आहे पहा, हे ही पण आलेली आहे मस्त अशी. हे पहा किती छान आहे ना, गो त्याची पण भाजी करता येतं. आणि जे चांगलं चांगलं आहे ते मी थोडंसं भाजीसाठी म्हणून उद्यासाठी काढून घेते. हे पहायच्या ना मुळा खूप मध्ये खोलवर गेलेल्या असतात, मुळा सगट उपडावं म्हणते मी, कारण आता जागा मला खाली करायची आहे. आणि आता आज संडे असल्यामुळं ना एक लग्न होतं आमच्या मित्रमंडळीपैकीच आणि आम्हीच चाललेलो आहोत आता लग्नात. आता ना कसं म्हणजे लग्नसराई सुरू झालेली आहे आणि खूप लग्न असतात आणि लग्न आणि प्रत्येक कार्यक्रम आहेत आता ह्याच महिन्यामध्ये जास्त ठेवतात. लग्न आहेत, पाळणे आहेत, बरेच काही कार्यक्रम ह्या दिवसामध्ये ठेवलेले असतात, तर जावं लागतं. तर खूप ऊन आहे, भयंकर ऊन आहे आणि इतकी गरमी होत आहे ना काय सांगता येत नाही. अशा उन्हामध्ये कुठं बाहेर जायचं म्हटलं की नकोच वाटतं. पण असं असतंय ना, आपण नाही गेलं ना ते लक्षात ठेवतात की आपल्या फंक्शनला आले नाहीत तर त्यांच्या फंक्शनला आपण कसं जायचं असं म्हणतात. तर आम्ही पोहोचलेलो आहोत पहा.
हम्म. हो जसे ना की क्लिअर बसा. वारे आहे ना का? हं.
तर खूप आणि लग्नामध्ये गर्दी होती आणि उन्हाळा दिवस असल्यामुळे ना कुठेही लग्नाला जावं वगैरे आता वाटतच नाही. खूपच उन्हाळा पडलेला आहे आणि ह्याच दिवसात सर्व कार्यक्रम ठेवतात. आणि हे पहा किन्नर कुठेही लग्नामध्ये जातात आणि ओनरकडून, पार्टी ज्याची असते ना लग्नाची, त्यांच्याकडून खूप पैसे घेतात. हे पहा कसे चाललेले आहेत, पहा खूप पैसे वसूल करतात. तर चला मग आता परत मी जाते गार्डनमध्ये आणि लागते कामाला. तर मी पोहोचलेली आहे गार्डनमध्ये. शुभ संध्याकाळ आणि सर्वजण कसे आहात? बरंच असलं पाहिजे ना सर्वजण, मी पण बरी आहे. तर लागलेली आहे कामाला, करून घेते लवकर लवकर सर्व कामं आणि पालापाचोळा काढून घेते सर्व, कुठं कुठं काय काय पडलेलं आहे. प्रत्येक गोष्टीकडे आपलं लक्ष असलं पाहिजे आणि जिथं आपण चांगलं काम करतो, मेहनत करतो, कष्ट करतो, तिथली प्रत्येक वस्तू आपल्याला माहिती असते. कुठं काय करायचं आणि कसं करायचं, कुठं काय ठेवायचं, तर लक्ष असलं पाहिजे आपलं. मग आपल्याला आवड असली तर आपल्याला ते काम करायलासुद्धा सवड मिळते आणि आपल्याला जर आवडच नसली तर मग काही शक्यच नाही. हे पहा, हे पॉट मी इकडं आणून ठेवलेलं आहे आणि त्या जाग्यात ना तिकडचं पॉट मी ठेवणार आहे. तिकडं बिन्नीस लावलेली होती पण इतकी सांधीच झाली ना, त्याला हवा आणि ऊन वगैरे काहीच लागत नव्हतं. आता हे सर्व मेंटेनन्स आपणच करावं लागेल ना, तर तिकडलं पॉट मी इकडं आणून ठेवले. आता इथं ना छान सूर्यप्रकाश लागल आणि बिन्नीस वर चढेल की नाही पाहूत आता. तिथं जर चढत नव्हती कारण खूपच दाटी झालेली होती. आता पाहू इथं मी ठेवलेली आहे. आणि आता बघा चिमण्याचं दर्शन तर काही होतच नाही, कुठं गेल्या काय माहिती नाही. एक एक चिमणी, एक सुद्धा कोणताही पक्षी असं दिसतच नाही. फक्त आवाज येतो की झाडावर आहे सकाळी वगैरे, म्हणजे सकाळी तर मग मला खूप घाई असते, त्यावेळेस काय मी करू शकत नाही. पण संध्याकाळी वगैरे मी पाहते ना शाळेहून आल्यावर एकदम सामसूम, कुठंच पक्षी नाहीत. इथंच म्हणून नाही, मी शाळेत पण पाहते, तिथं पण भरपूर झाडे आहेत, तर त्या झाडावर सुद्धा एक सुद्धा पक्षी बसत नाहीत. कुठं गेलेत पक्षी, कुठं नाही, असं कसं पक्षी लोप पावले? इतके पक्ष्यांचं तर सर्व बाजार असतो, जिकडं जंगल तिकडं झाडी, तिकडं पक्षी असायलाच हवं ना, पण काय झाले काय माहिती नाही. आणि कबूतर असतात, तेही कबुतरांची संख्यासुद्धा कमी झालेली आहे. आणि असं नाही की त्यांना दाना पाणी नाही, मी तर आवर्जून त्यांना दाना पाणी ठेवत असते, पाण्याची व्यवस्था, दाण्याची व्यवस्था सर्व काही केलेली आहे. पण सध्या तरी एक दोन चार दिवस झाले त्यांचं दर्शन नाही मला, अजिबात येत नाहीत. आणि लांब लांब कुठं कुठं असतात पण जवळ येत नाहीत. पाहावं आता काय झालंय काय नाही, का नष्टच झाल्यात.
चिमण्या पाखरं का आवर्जून त्या येत नाहीत काहीच सांगता येत नाही. थोडं आला ना इकडं तिकडं चिमणी पाखरे वगैरे तर छान वाटतं म्हणायचं एवढंच, पण येत नाहीत आता त्याला काही आपण करू शकत नाही. येतील अजून, एक आली की तिच्या मागे दुसरी पण येते, तिसरी येते, असं म्हणजे इथं त्या आपलं अड्डा घालतात येऊन. पण सध्या त्या मला वाटते ते कुठंतरी दुसरीकडे गेलेले आहेत. आता माहिती झालं ना त्यांना इथं दाना पाणी आहे म्हणून परत यायला सुरू करतात. तर चला मी पाणी घालून घेते. पाहावं आता पक्षाला पक्षाप्रमाणे जगू द्यावं आणि आपण माणसाप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करावं. आजचा न्यूज तुम्ही ऐकला असेल ना, वळसंकर नावाचे एकदम न्यूरोलॉजिस्ट, एकदम प्रसिद्ध असे डॉक्टर, आणि त्यांनी आज आत्महत्या करून घेतली आणि स्वतःच गोळी मारून घेतली. पहा जीवनामध्ये माणसाच्या किती दुःख आहे आणि दुःखावर हा तर उपाय नाही ना. एक स्वतः डॉक्टर असून त्यांनासुद्धा दुःखाचं निवारण कसं करावं हे कळालं नाही, तर आम जनताचं काय होत असेल, कसं जगत असतील आणि ते कसं पुढे पाऊल ठेवण्याचं का धाडस करत असतील पहा. आणि डॉक्टर असे वगैरे डॉक्टर तर आपल्या समाजाला एक आदर्श रूप देतात, त्यांची शिकवण आपल्याला मिळते आणि ते आपला इलाज करतात, ट्रीटमेंट करतात, आपल्याला जीवनदान देतात, आपल्याला जगण्याची कला शिकवतात आणि त्यांनीच असं करावं फारच विचार करण्यासारखी बाब आहे. तर आत्महत्याच हा उपाय त्याच्यावर दुःखावर तर नाहीच, पण जगात कुणाला काय दुःख आहे, किती दुःख आहे आणि कशा परिस्थितीतून एक एक वेळेस जगावं लागतं हे फारच कळणं कुणालाच कळत नाही. अवघड आहे ना सगळ्यांचं दुःख ओळखणं, अनुभव करून घेणंसुद्धा. छोट्या छोट्या लहान लहान गोष्टीवरून सुद्धा आपण किती दुःख आहे जीवनात कुणाकडे तर पाहून ऑब्झर्व केल्यानंतरच ते कळत असतं. ते खूप लहान लहान प्रसंग असतात, त्या प्रसंगावरून आपण ओळखू शकतो की माणसाच्या जीवनात काय कष्ट आहे, किती कष्ट आहे आणि माणसाचं जीवन कसं असतं. सोलापूरचे वळसंकर डॉक्टर, किती लोकांचं ट्रीटमेंट त्यांनी दिलं, किती लोकांना त्यांनी चांगलं केलं आणि स्वतःच असे का केले हा एक खूपच विचार करण्यासारखा आहे. आणि डॉक्टर वळसंगकर हे खूप चांगले डॉक्टर होते, त्यांनी खूप जणांना चांगलं केलेलं आहे. असं वाटलंही नव्हतं की त्यांच्या जीवनात एवढं दुःख आहे की ते स्वतःलाच संपवून घेण्यापर्यंत इतपत ते पोहोचू शकतात. तर खरंच विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. कितीही दुःख असू द्या, पण माणूस म्हणल्यानंतर दुःख हे राहणारच, पण शेवट माणसानं कधीच करून घेऊ नये. आत्महत्या करणं म्हणजेच एक खूप मोठं पाप करणं आहे पहा.
काही जीवनात संकट आली तर त्यावर उपाय शोधा आणि मानसिक त्रास करून घेऊ नका. मानसिक स्थिती बदलली तर तुम्हाला मग कोणीच वाचवू शकत नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते आणि मी घेतलेली आहे आज चांगली चांगली तांदूळशाची भाजी काढून. तर चला, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि असाच आपला सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.